तुमच्या घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात हे आहेत वास्तुदोष. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, हे लाख मेहनत करूनही घरात आपल्या पैसा टिकत नाही. आपली महिन्याची कमाई खूप जास्त आहे, परंतु त्यापेक्षा आपले खर्चच जास्त होतो. तर असे का आहे? तर आपल्या घरातच अशा काही गोष्टी असू शकतात जे आपल्या प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू असतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की नेमक्या काय अडचणी आपल्याला येतात. जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतात तेव्हा प्रत्येक अडचण सुलभ होते. मित्रांनो, वास्तुशास्त्र केवळ विटा दगडावर बोलत नाही, तर हे ऊर्जा, स्पंदन आणि जीवनाच्या दिशेबद्दल बोलते. घरात ठेवलेले एक छोटी वस्तू देखील आपले भाग्य बनवू शकते किंवा आपले नशीब खरा खराबही करू शकते. आता विचार करा की आपल्या घरात विनाकारण ताण वाढत आहे का? पैसा घरात येतो, परंतु रीतीप्रमाणे कोणत्या क्षेत्रातून निसटतो. दुसरी लोक प्रगती करतायत आणि आपण मात्र जिथल्या तिथेच आहोत. तर आता सावधान व्हावे. कदाचित या सर्वांचे कारण आपल्या घरात लपलेल्या दहा मोठ्या वास्तुदोषामुळे असू शकते आणि हे तुम्हाला माहीतच नसेल. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्ट जरी ती निर्जीव असली तरीही ऊर्जा आणते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ आपली संपत्ती खात नाही, तर आपली शांतता, आपले आरोग्य आणि आपले यशही शांतपणे घेते. पण घाबरू नका. आज आपण अशा दहा गोष्टींबद्दल बोलणार आहोत जे आपण आपल्या घरातून काढून टाकले तर विश्वास ठेवा, कोणीही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण दररोज पाहतो, परंतु आपल्या आर्थिक अडचणींचे हेच कारण आहे असे कधीही वाटत नव्हते. कदाचित यापैकी एक गोष्ट अद्याप आपल्या मंदिरात किंवा कपाटात लपलेली असू शकते, जे आपल्या घरातील बरकत थांबवून बसली आहे. चला तर मग वास्तूच्या या रहस्यमय जगात एकत्र प्रवेश करूया, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक गोष्ट संकेत देते आणि प्रत्येक कोपरा आपले नशीब लिहितो. पण तुम्ही अशा चुका वारंवार करू नका. तुम्ही या चुका करता कामा नये. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे त्या अशा कोणत्या दहा गोष्टी घराबाहेर काढूयात ज्यामुळे संपत्ती, शांती आणि सुख आपल्या दाराशी चालून ये चालून येईल. तर खालीलप्रमाणे आहेत. त्यातली पहिली आहे. मित्रांनो, आता त्या चुकांबद्दल बोलूया जे लोक बहुतेक न कळतपणे करतात आणि त्याचा परिणाम थेट त्यांच्या नशिबावर, शांतता आणि समृद्धीवर होतो. घरातील देवतांच्या भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो न सांभाळून ठेवण्याची चूक. पुष्कळ वेळा पूजा करताना पुर मूर्तीला तडा जातो, चित्राचे कोपरे फाटतात, परंतु आपली भावना जोडली गेली असल्यामुळे आपण त्यांना फेकणे हे पाप मानतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, हे पाप नसून भारी दोष असतो. तडा गेलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो घरात राहतात. हळू पर हळूच परंतु खूप खोल नकारात्मक ऊर्जा पसरते. ही ऊर्जा केवळ आपली संपत्तीच थांबवत नाही, तर मानसिक तणाव, विवाद आणि अशांतता देखील आमंत्रित करते. म्हणूनच अशा पवित्र तुटलेल्या गोष्टी जुन्या झाल्यास तुम्हाला विनंती आहे, त्यांना पवित्र नदीत प्रवाहित करा किंवा मंदिरात जाऊन निरोप द्या, परंतु त्यांना घरी ठेवू नका. आणि आणखीन एक गोष्ट, आजकाल बरेच लोक देवाची अशी छायाचित्रे ठेवतात जी पारंपरिक नसतात, जसे की चिलम पिणारे शिव किंवा अत्याधिक विक्राळ भैरवाशी चित्रे. ते कलेच्या रूपात असली तरी घराच्या ऊर्जेवर जबरदस्त परिणाम करतात, कारण प्रत्येक चित्र एक भावना संप्रेषित करते आणि संताप किंवा रागाच्या प्रतिमामुळे घरात कोमलता आणि धनलक्ष्मी दूर जाते. हे लक्षात ठेवा की जेव्हा देव घरात असेल, त्याची जागा, त्यांची संख्या आणि त्यांचे स्वरूप सर्व काही वास्तूनुसार संतुलित केले पाहिजे. कारण जर उपासना अशुद्ध किंवा संतुलित असेल तर कृपया कृपयाऐवजी आपत्ती येते. तर आज आपण पहा, कुठे कुठ कोणतेही खंडित मूर्ती, फाटलेले चित्र किंवा विक्राळ चित्र आहे का? जर असे असेल तर मग आपल्या धनाच्या नुकसानाची ही पहिली पायरी आहे आणि आपण ते काढून टाका. आपल्याला चमत्कारिकरित्या फरक जाणवेल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनामध्येच नाही तर घराच्या भिंती आणि कोपऱ्यात देखील असावी, तरच माता लक्ष्मी घरात राहते. दोन. वास्तुशास्त्र आपल्याला शिकवते की आपले घर किंवा ऑफिस ही केवळ विटांपासून आणि दगडांपासून बनवलेली बांधकाम नसून ते आपल्या ऊर्जेचे केंद्र असते. त्यामुळे आपण तिथे कोणत्याही गोष्टीचा फोटो लावतो तेव्हा त्यासोबतच त्याची ऊर्जा देखील आपल्या जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, गरुड, वटवाघुळे, दाड, कबूतर किंवा कावळा यांसारखे प्राणी निसर्गाचा भाग असले तरी त्यांच्या प्रतिमा आपल्या आजूबाजूला नकारात्मक आणि आकर्षक पर्जन्य निर्माण करू शकतात. अशा चित्रांमुळे मनात आणि वातावरणात अस्वस्थता आणि तणाव वाढू लागतो. त्यामुळे आपल्या घर शांती, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेने भरून टाकण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणे हे शहाणपणाच आहे. तसेच कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेऊ नये किंवा दुसऱ्याच्या वापरलेला रुमाल वापरणे हे तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. वास्तुशास्त्रानुसार रुमाल फुकट घेण्यास मनाई केली जाते केली आहे. असे केल्याने संबंधित व्यक्तीसोबत वाद होऊ शकतो आणि नात्यांमध्ये कटुता येऊ शकते. तीन. जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ती केवळ फॅशन किंवा गरज नसून ती तुमच्या ऊर्जेची आणि सौभाग्याशी देखील संबंधित असते. वास्तुशास्त्रानुसार पर्स किंवा तिजोरीमध्ये केवळ पैसे नसतात, तर त्यामागे ऊर्जेचा प्रवाह देखील असतो. म्हणूनच त्यामध्ये काही पवित्रता आणि धार्मिक वस्तू ठेवा, जसे की चांदीची नाणी, देवी देवतांचे छोटे फोटो किंवा कोणत्याही शोभाचिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मक आणि समृद्धी आणतील. हे लक्षात ठेवा, फाटलेली धार्मिक चित्रे केव्हा वस्तू किंवा वस्तू पर्समध्ये ठेवू नये. तसेच तुटलेली तिजोरी किंवा फाटलेली पर्स केवळ धन राखून ठेवत नाही, तर त्यामध्ये बरकत राहत नाही. त्याचप्रमाणे खिशात ठेवलेले फाटके किंवा जुने नोट्स ही हळूहळू नकारात्मक निर्माण करतात. तुमची फरशी तुमच्या समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तिला आधार द्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, शांतता आणि भरभराट घेऊन येतात. चार. घर म्हणजे कशी जागा असते, तिथे आपल्याला शेती, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पण विचार करा, जर त्या घरात तुटलेल्या, खराब किंवा जीर्ण वस्तू असतील, जसे की तुटलेले आरसे, बंद पडलेले घड्याळे, तुटलेली पलंग किंवा थकलेला दिवा, तर असे घर सुख आणि समृद्धीचे केंद्र असू शकते? वास्तुशास्त्र आपल्याला याच गोष्टींबद्दल सतर्क करते. तुटलेली भांडी, नादुरुस्ती इलेक्ट्रॉनिक वस्तू, फाटलेल्या पोस्टर किंवा चित्र, जुना तुटका फर्निचर अशा गोष्टी हळूहळू घरातल्या सकारात्मक ऊर्जेचा नाश करतात आणि त्या रिकाम्या जागेत शिरकाव करतात, जी संपूर्ण घराचे वातावरण जड आणि तणावपूर्ण करते. यातून मनात बाईचे आणि मानसिक तणाव आणि गोंधळ निर्माण होतो. तुमच्या घरात जर काही वस्तू तुटलेल्या, मोडलेल्या किंवा वापरण्यायोग्य नसतील तर ते लगेच दुरुस्त करा किंवा प्रेमाने त्यांचा निरोप घ्या, कारण या वस्तू केवळ नाउपयोगीच नाहीत, तर आपल्या आनंदाच्या मार्गात अडथळा ठरतात. तसेच घर म्हणजे स तुमचे मंदिर आहे. ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असावे. तुटलेल्या वस्तूंशी संबंध तोडा आणि तुमच्या आयुष्यात नव्या प्रकाशाचे स्वागत करा. पाच. पूजाघर एक अशी जागा जिथे आत्म्याला शांती लाभते, जिथून सकाळ प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या गोड स्वरांनी आणि दिव्याच्या मंद प्रकाशाने होते. या पवित्र स्थळांमध्ये या विशेष स्थान असते, ती म्हणजे पूजेचा कलश. तुम्हाला माहीत आहे का, हा कलश रिकामी ठेवणे ही केवळ एक साधारण चूक नाही, तर एक गंभीर वास्तुदोष देखील ठरू शकतो. वास्तुशास्त्रानुसार पूजेचा कलश हा केवळ धातूचे भांडी नाही, तर त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान मानले गेले आहे. जेव्हा हा कलश रिकामा ठेवला जातो, तेव्हा जणू आपण त्या दैवी शक्ती नामांतरण तर दिले, पण योग्य सन्मान दिला नाही. कलशाचा संबंध माणसाच्या जीवनाशी असतो. त्यामध्ये भरलेले पवित्र जल फक्त वातावरणाची शुद्धी करत नाही, तर घरामध्ये ऊर्जेचा प्रवाहसुद्धा संतुलित ठेवतो. त्यामुळे कलश कधीच रिकामी ठेवू नका. तो गंगाजलाने भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरी सुख, शांती आणि समृद्धी नांदेल.
आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर उन्नती आणि प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. सहा. सजावटी वस्तू किंवा कलाकृती. काही लोक आपल्या घराला कलात्मक लुक देण्यासाठी बनावटी किंवा काटेरी झाडे लावतात, पण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अशा काटेरी झाडांचा वापर टाळावा. अशा झाडांमुळे घरातील नात्यांमध्ये काट्यांमध्ये टोचन निर्माण होते आणि त्यामुळे घरातील सदस्यांचा विचार करण्याचाही क्षमता बिघडते. काही लोक जुन्या किंवा रिकामी वस्तूंना घर सजवतात, जे वास्तूनुसार योग्य मानले जात नाही. अशा वस्तूमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार घरात नकारात्मक ऊर्जा वाढली तर आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात. कलाकृतींच्या नावाखाली जर अशा वस्तू किंवा चित्रफीत असतील तर त्या घरात ठेवू नका. सात. मित्रांनो, आपले घर हे फक्त विटाखड्यांनी बांधलेले नसते, तर ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचे केंद्र असते. पण कधीकधी आपण नकळत अशा काही गोष्टी घरात ठेवतो ज्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि त्या गोष्टी आपण सहज दुर्लक्षित करतो. जसे की काही वेळा औषधे घरात इकडे तिकडे पसरलेले असतात. कुठे शॅम्पू, तेल, कीटकनाशक किंवा मच्छर मारण्याच्या औषधांच्या बाटल्या टेबलावर आणि कपाटावर तसेच पडलेले असतात. या सगळ्या वस्तू पाहायला साध्या वाटतात, पण यामधले रसायने हळूहळू घराची हवेत विषारी घटक मिसळतात. त्यामुळे आपल्या कुटुंबाचे आरोग्य बिघडते. त्यामुळे तुम्ही अशा वस्तू घरात सुरक्षित ठिकाणी ठेवा. तुम्ही लाकडाचा किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स तयार करून या सर्व वस्तू त्यामध्ये ठेवा. आठ. कोळ्याचे जाळे. मित्रांनो, घरात निर्माण होणारी कोळीची जाळी तात्काळ काढून टाका, कारण असे समजूत आहे की ही जाळी तुमचे चांगले दिवस वाईट वाईटात बदलू शकते. नीट पाहिल्यास लक्षात येईल की घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ही जाळी असते आणि ती काढणे अत्यंत आवश्यक आहे. काही लोक ही जाळी काढण्यास घाबरतात, कारण त्यांना वाटते की या यामुळे एखाद्याच्या घराला धोका पोहोचेल. पण लक्षात ठेवा, कोळी ही जाळी राहण्यासाठी नव्हे तर शिकार पकडण्यासाठी बनवते. त्यामुळे घरात कोळीची जाळी असणे योग्य मानले जाते. माचीस ही अग्नीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे कोणाकडूनही माचीस घेणे म्हणजे घरात अशांतता आमंत्रित करण्याची समजले जाते. मोफत माचीस घेतल्यास घरात राहणारे लोकांच्या मनात राग निर्माण होतो आणि घरात अशांतीचे वातावरण तयार होते. त्यामुळे कोणाकडूनही माचीस मोफत घेऊ नका. नऊ. स्टोन रत्न. तुम्ही कधी कधी लक्ष दिले आहे का की आपल्या घरामध्ये अनेकदा अनपेक्षित काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहानशा वस्तू इथे तिथे ठेवलेल्या असतात, जे आपण विसरून जातो किंवा त्यांचे महत्त्व समजून घेत नाही.
पण खरे सांगायचे झाले तर या छोट्या छोट्या वस्तू आपल्या जीवनावर मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार सांगितले जाते की एक छोटासा दगडही आपले नशीब बदलू शकतो. तो कधीही शुभ तर कधी अशुभ ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक व नाहूतपणे ठेवलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात, तेव्हा त्यांच्या ऊर्जेचा परिणाम हळूहळू घराच्या वातावरणावर होऊ शकतो. हे नकारात्मकता पसरवू शकतात आणि तुमच्या कुटुंबात तणाव आणि गोंधळ व त्रास निर्माण करू शकतात. म्हणूनच आपल्या घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. दहा. वास्तू टिप्स. जर घरात तुटलेली खुर्ची, टेबल किंवा सोफा असेल तर ती तात्काळ दुरुस्त करा किंवा घराबाहेर काढावी. अशा वास्तूमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आर्थिक अडचणी येतात. दक्षिणमुखी घरासाठी उपाय. घराच्या समोर दुप्पट अंतरावर कडुलिंबाचे झाड लावा. दरवाजावर पंचमुखी हनुमानाचे चित्र, पंचधातूचा पिरॅमिड लावा. दोन गणपतीच्या मूर्ती ठेवा. दरवाजावर लावा, एक घराकडे आणि एक बाहेर पाहणारे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी रामचरितमानस यांचे नियमितपणे पठण करा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते व शांती येईल. या प्रकारे तुम्हाला काही टिप्स दिल्या आहेत तर त्या नीट तुम्ही तुमच्या आयुष्यात पाळा. वरील व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.